हॅलो मित्रांनो, आपल्याला कुडवली एम I D सीतनं एक रेस्क्यू कॉल आलेला आहे. कुकरी स्नेक एका पाण्याच्या टाकीत अडकलेली आहे. तर अं, आमचे निलेशजी जाधव साहेब आणि मी रेस्क्यूला चाललेलो आहे. खरं तर या सापाला पकडण्याची गरज नाहीये, पण रिसेंटमध्ये मला खूप फोटो आले इकडनं तिकडनं या सापाला मारतानाचे. तर अं, खूप साधा साप आहे, अजिबात चावत नाहीये. फक्त अंगावरच्या पट्ट्यांमुळे बरेच लोक याला मारतात, म्हणून आपण रेस्क्यू करूया, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती देऊयात. आणि याच्या पुढे कोणी कुकरी साप मारायला नको. बाकी सापांबद्दल तर आम्ही सांगूच, पण कुकरी साप तरी कोणी मारायला नको, अं, एवढं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करूयात. चला बघूया रेस्क्यूला काय होतंय ते. तर मित्रांनो, बघू शकता कसं भारी रोड आहे आमचं. अशाच रोडने आम्हाला रोज ट्रॅव्हल करायला लागतंय. हो हो त्यामुळे थोडं कधी कधी वेळ होतो रेस्क्यूला येण्यासाठी. तर हे आम्हाला रस्त्यामध्ये जाताना पॅसिफिकचा समुद्र लागतो, तो आम्हाला क्रॉस करून जायला लागतो रेस्क्यूसाठी. कधी कधी होडी पण नसते, खूप स्ट्रगल करून आम्हाला निघायला लागतं इथनं. काय होतं तुझ्या आवाजात?
वळवळ तो असा धाव धाव.
तुझ्याच आवाजात का?
हा.
हा, सापाला ऐकायला येत नाही. चला आता कुठे आहेत आमचे बंधू? मित्रांनो, पाणी खूप जास्त आहे आणि तो आपला पाहुणा तिथे आहे. हे उघडतंय,
एवढा एकच ना.
इथलाच उघडतो. मग एक काडी द्या आम्हाला मस्त की छानशी लांब.
गाडी
आई बघू, बोल काहीतरी. येतो का मग? बोल काहीतरी.
बायपास जवळ जाऊ.
कुठे?
जवळ जवळ ठीक आहे.
ए चल चल निघ.
काय निघत नाही मग?
निघ चल.
बरी झाली काय? तिकडे गेल्यावर त्रास दिला.
हो ना, रात्रीची भीती वाटते ना.
आई, साप बिनविषारी येतो
नाही बिनविचारी वाला ते.
नाही? बिनविषारी.
हो.
मग मला माझी डिग्री सोडायला लागेल आता. सावकाश सावकाश सावकाश. हा, आता नाही ऐकणार. हा, येऊ दे इकडे, इकडे येऊ दे. शांत शांत शांत.
कुठे गेले?
ठीक आहे, ठीक आहे.
कुठं? आलंय.
ये देख, दिख रही का?
हा.
हा हा इकडे शांत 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 शांत. असती असती, तिला सपोर्ट दे ना. हा, शाबाश.
बघ मावशी, बघ.
आई, हा साप आहे ना, याला किती सतवला तरी तो साप बिलकुल चावत नाही, एवढा शांत साप आहे. किती सतवला तरी तो साप चावत नाही, एवढा शांत आहे. उलट आम्ही तुम्हाला सांगणार होतो स्वतःच काढून सोडून द्या म्हणून, पण आपली लोक त्याला चूर समजून, कांडोरा समजून मारतात, म्हणून इथपर्यंत आलो आम्ही, का निदान तुम्हाला माहिती तरी देता येईल.
पांडुरंग.
आणि सध्या तो खूप घाबरलेला असेल तरी पण तो चावत नाही, एवढा शांत साप आहे तो. मला कधी कधी लोक बोलतात साप चावलाय, आता आश्चर्य वाटतो हा साप तरी कसा काय चावला असेल. चावतच नाही अजिबात.
हा दिलाय का?
हा काय विषारी आहे काय?
मावशी लय पलत नुसती.
हुशार आहे ना लेका तो.
हा, हाच प्रॉब्लेम आहे मित्रांनो की सापांबद्दल माहितीच नाहीये.
घरी येईल बोलते, घरी येईल.
आई पूर्णतः बिनविषारी साप आहे. मला तुला सांगून खोटं सांगून काय भेटणार नाहीये. सापच बिनविषारी आहे तो. हॅलो मित्रांनो, एवढ्यात आपण अं, Kudavali M I D C fire brigade ऑफिसच्या समोर कॉमन कुकरी रेस्क्यू केली होती, बँडेड कुकरी. तर अं, कारण तुम्हाला मी आधीच सांगितलं रेस्क्यू का करायचं होतं ते म्हणून. साप पूर्णतः बिनविषारी आहे, पण लोकांना ओळख करता येत नाहीये. तुम्ही पाहू शकताय की थोडी थकलेली होती, जास्त पाण्यामध्ये अडकलेली होती. आणि मी आधीच बोललो की सापाला किती त्रास दिला तरी चावत नाहीये तो साप. तुम्ही आता पाहू शकताय की मी त्याला तोंडाला हात लावतोय तरी पण तो चावत नाहीये. चावणं रेफरच करत नाही हा साप, एवढा शांत साप आहे. आणि ओळख एकदम सोपी आहे. ऑरेंज कलर तुम्हाला थोडक्यात मेहंदी कलर सारखा रंग दिसेल आणि त्याच्यावरती काळ्या पट्ट्या आहेत. अं, मण्याराच्या आणि चुरीच्या अंगावरती सफेद पट्ट्या असतात, ह्या सापाच्या अंगावरती काळी पट्टी आहे. याच्यावरनं तुम्ही याला वेगळं ओळखू शकताय. एकदम शांत साप आहे, पकडण्याची गरज नाहीये, मारणं तर खूप लांब झालं.
ये नाही का तुझ्या.
हम्म आमच्या बाबांच्या हिशोबामध्ये तो विषारी आहे. जुन्या लोकांचे मत बदलणं थोडं कठीण आहे, तरी पण आपण या सापाला रेस्क्यू केलं होतं आणि लगेच इथे रिलीज करत आहोत. हा हा माझाच घर आहे, तुम्ही पाहू शकता, बाबा पण आहेत साईडला आणि आपण त्याला इथेच रिलीज करत आहोत.